मित्रांनो, हा झरेकरांचा पाखरे आहे. आत्ता काय ती गाडी काय फायनलला पळवणार नाही आहे असा निर्णय घेतला आहे आता दोन्ही पण गाडी मालकांनी, विठ्ठल नाना म्हणा किंवा झरेकरांचे जे बैलाचे मालक आहेत त्यांनी. फायनल तिकडं चालू आहे, पण फायनलला गाडी काय पळवणार नाही, कारण का तिकडे एवढा चिखल झाला आहे, बैल पण घसरतात, माणसं पण घसरतात. गाडी झुपून नेली होती, पण तिकडच्या साईडला बैल लईच घसरायला लागली. कशी आहेत लाखा म्हणजे लाख मोलाची ही वस्तू असती आपली, एका मैदानानं काय फरक पडत नाही, पण बैलाला काही इजा होऊ नये हा निर्णय त्यांचा योग्यच आहे असा त्यांनी निर्णय घेतला आहे की आता पाखरे आणि सर्जाची गाडी काय पळणार नाही, म्हणून मैदानात रिटर्न ही गाडी आली आणि आता फायनलसाठी गाडी काय पळणार नाही आहे. गुलाल वगैरे बैलाच्या अंगावर टाकलाय, कारण का फायनलला काय गाडीला ह्या स्पीड होतं जबरदस्त, त्यामुळं काय विशेष नव्हता. पण जे मैदान ज्या प्रकारात पावसानं दंगा घातला आहे आणि जशी परिस्थिती आहे त्यामुळं बैलाची काळजी घेणं खूपच म्हणजे खूपच गरजेचं आहे. त्यामुळं असा निर्णय घेतला आहे विठ्ठल नाना आणि पाखरेचे जे मालक आहेत त्यांनी की बाबा गाडी फायनलला पळवायची नाही.